शहरात जाहिरातीचा फलक काढताना शॉक लागून दोन तरुणांचा मृत्यू झाल्याने संताप उसळलाय. नातेवाईकांनी नुकसान भरपाई आणि कारवाईच्या मागणीसाठी अंत्ययात्रा थेट पोलीस ठाण्यात नेली. पोलीस प्रशासनाने संयम राखत कठोर कारवाईचे आश्वासन दिल्यानंतर दोन्ही मृतदेहांवर अंत्यसंस्कार करण्यात आले.
रविवारी शहरातल्या सुनील नगरात जाहिरातीचा फलक लावताना शॉक लागून दोन तरुणांचा मृत्यू झाला. नातेवाईकांनी नुकसान भरपाई आणि गुन्हा दाखल करण्याची मागणी केली. रात्री 8 वाजता संतप्त नातेवाईकांनी चंद्रशेखर दोंतुलू यांची अंत्ययात्रा MIDC police ठाण्यात आणली. पोलिसांनी समजूत काढत कारवाईचे आश्वासन दिले. रात्री 12 वाजता अंत्ययात्रा स्मशानभूमीकडे रवाना झाली आणि अंत्यसंस्कार करण्यात आले.
हो का, माझ्या गुरुभाऊचा चेला गंगा चंद्रकांत आणि त्या संघटनेचा मित्र गंगाधर ह्या दोघांनी वर बोर्डच्या कामाला त्यांना सांगितलं. वर त्यांनी गेल्यानंतर त्यांना शॉक लागून दोघं मेले. त्यांना कुठल्याही गोष्टीचं न्याय भेटेना. तर आता त्या घरच्यांना मी विचारलं तर ते घरचे लोक म्हणतात की त्यांनी नाही आहे, त्याचा मोबाईल बंद आहे, असं तसं बोलतात. आम्हाला न्याय पाहिजे, आम्हाला सगळ्यांना न्याय पाहिजे. सगळेजण बोला, आम्हाला न्याय पाहिजे.
कामाला लावलंय. कामाला लावताना MSCB पहिला निरोप द्यायला पाहिजे की असं बोर्ड लावायचं आहे, की असं होत आहे म्हणून सांगायला पाहिजे सर. ते मागचं बॅकग्राऊंड आहे ना, ते जबाबदारी बी देत नाही म्हणता येते ना. विचारायला गेलं तर काळजीपूर्वक करा तुमच्या कामं, तुमची काळजी तुम्ही घ्यायला पाहिजे.
काळजीपूर्वक काम करा म्हणते. अहो, बोर्ड बँकेचा
बँकेचा बोर्ड होता, बँक ऑफ बडोदरा, त्याचा स्वतःचा बोर्ड होता सर. प्रायव्हेट बँक आहे सर. स्वतःचा बँक आहे सर. हा, केंद्र उघडलं होतं सर. माई सेवा.
मालक
मालक सांगितलं सर.
अशोक
कोगुल.
हा, यांना सांगितलेला होता आपण हे काम, ह्या माणसांना आपण काम दिलेलं होतं.
हो, सर.
त्यावेळेस काय झालं, तिने म्हणतात काळजीपूर्वक बघून घ्या, तुमचं लक्ष आहे म्हणते.